जय जय रघुवीर समर्थ. जनी हित पंडित सांडीत गेले, अहंता गुणे ब्रह्म राक्षेस झाले. तयाहून व्युत्पन्न तो कोण आहे, मना सर्व जाणीव सांडून राहे. जय जय रघुवीर समर्थ. श्रोता वक्ता श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम. आपल्या सर्वांच्या हृदयस्थ वसणाऱ्या आत्मारामास साष्टांग प्रणिपात करून मनोबोध एक अंतर्यात्रा हा श्री समर्थ रामदास स्वामी विरचित मनाच्या श्लोकांचा जो आपण अभ्यास करत आहोत. सज्जन हो, आज आपण त्यातील श्लोक क्रमांक 113 याचं चिंतन पाहणार आहोत. समर्थ आम्हाला अत्यंत काकुळतीने या संवादशास्त्राची महती या श्लोकांमधून समजावून सांगत आहेत. खरोखर सज्जनो, ही संतांची आम्हा सर्व जीवांवरती झालेली अत्यंतिक मोठी कृपा आहे. हे पुराण किंवा या ग्रंथांना आपण खरं तर कालबाह्य मानण्याचं सगळ्यात मोठं पाप करत असतो. मला आज खरंच सांगा, ज्या संवादशास्त्राची आम्ही ही अत्यंत विस्ताराने महती समर्थ कृपेने जाणून घेत आहोत, आज समाजामध्ये जर कशाची वानवा असेल तर या संवादाचीच वानवा आहे ना. आज सर्व प्रकारचे संघर्ष समाजामध्ये दिसतात, कारण संवाद प्रस्थापितच होऊ शकत नाही ना.
अगदी 7 जन्म एकत्र राहण्याच्या आणाभाका घेतलेले दोन प्रेमी जीव लग्न झाल्यानंतर काही दिवसातच घटस्फोटासाठी कोर्टामध्ये का दिसतात? कारण तो वाद त्यांना कधीच मिटवता येत नाही. आम्हाला या वादाच्या मागं दडलेलं मूळच कळत नाही. या वादाच्या मागं मूळ आहे अहंकार. मी म्हणतो तेच खरं. या भूमिकेमुळं समाजामध्ये अनेक प्रकारचे वितंडवाद चालताना आपल्याला दिसतात. परंतु समर्थ संवादाला केवळ अहंकारापुरतं मर्यादित ठेवत नाहीत. तुम्हाला बऱ्याचदा समाजामध्ये सत्य प्रस्थापित करण्यासाठी संघर्ष करावा लागतो. तो संघर्ष देखील करणं गरजेचं आहे. अशा वेळेला धारण केलेलं मौन देखील एक समाजाला अराजकतेकडे नेणार आहे, हे देखील समर्थ सांगितल्याशिवाय राहत नाहीत. यासाठी आपण हिताकारणे या भूमिकेमधून संवादी राहावं हे देखील समर्थांनी आम्हाला समजावून सांगितलं. परंतु जो झोपलेला आहे त्याला आपण जागं करू शकतो, जो झोपेचं सोंग घेऊन बसला आहे त्याला आपण जागं करू शकत नाही. यामुळे समर्थ दंभधारी व्यक्तींचं वर्णन आपल्याला गेल्या श्लोकामध्ये सांगतात की जनी सांगता ऐकता जन्म गेला. खरं तर हे सगळं सांगणं हे निरंतर या प्रत्येक शतकामध्ये उदयाला आलेल्या संतांनी केलं. तेच तेच पुन्हा सांगितलं, कपडे बदलून जणू काही तेच तत्व पुन्हा पुन्हा येऊन आम्हाला तेच सांगत राहिलं. परंतु आमच्यातले संशय मिटले नाहीत, आमच्यातला दंभ मिटला नाही, कारण आम्ही त्यांनी दिलेल्या तत्वाप्रमाणे जगण्याचा प्रयत्न केला नाही. ज्यांनी ते तत्व जाणलं, ज्यांनी त्या तत्वाप्रमाणे ते जगले, त्यांचे संशय आपोआप लयाला गेले, त्यांचे प्रश्न संपले, त्यांच्यामध्ये संवाद हा स्वाभाविकपणे प्रस्थापित झाला. सज्जनो, आत्मज्ञानाची ही एक अत्यंत सुंदर खूण आहे की जिथं तुम्ही त्या अनुर्वाच्य अशा स्थितीमध्ये स्वतः स्थिर होऊ शकता. मनोबोधाच्या अंतिम फलश्रुतीमध्ये समर्थ आम्हाला हे समजावून सांगतात की अनुर्वाच्य ते वाच्य वाचे वदावे. ते अनुर्वाच्य असलेली ती स्थिती हा तुमच्या वाणीचा विषय होऊ शकतो. असं हे समाधान तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला साधनेच्या आधाराने प्राप्त होतं. ज्याने संशय मिटवला आहे त्याला त्याच्या जीवनामध्ये समर्थ कृपेने हा अनुभव येऊ शकतो. पण गंमत अशी आहे की आम्ही आत्मज्ञानाला केवळ बौद्धिक ज्ञानाच्या फुटपट्टीने मोजत आलेलो आहोत आणि त्या बौद्धिक ज्ञानाची फुटपट्टी त्या जीवाला किती अधोगतीला घेऊन जाते याचं चिंतन समर्थ आम्हाला आजच्या श्लोकामध्ये सांगतायत. जनी हित पंडित सांडित गेले. या जगामध्ये जी पंडित मंडळी आहेत, विद्वान आहेत, अभ्यासू आहेत, त्या मंडळींनी कधीही स्वतःचं हितच समजून घेतलं नाही. आपण काय करत आहोत, त्यामधून आपल्याला नेमकं काय साधलं पाहिजे हे न समजून घेता ते त्या शब्द मोहजाळामध्ये अडकले आणि त्यामुळं त्यांना आपलं हित साधता आलं नाही. एवढा चांगला मनुष्यदेह, एवढी विद्वत्ता मिळूनही त्यातलं सारभूत त्यांना आपल्या जीवनामध्ये आचरण करता आलं नाही आणि त्यामुळं त्यांची अवस्था काय झाली? अहंता गुणे ब्रह्म राक्षस झाले. विद्वानाचा देह असला तरी तो कधी ना कधीतरी पडणारच. हा विद्वान आयुष्यभर वादविवाद करत राहिला, तत्वार्थ करत राहिला आणि या वादविवादामध्ये, त्या संघर्षामध्येच त्यांनी आपला देह सोडला. त्या संघर्षाच्या वासना घेऊन जरी त्यांनी शास्त्राचं विवरण केलेलं असलं, जरी त्यांनी वेदाभ्यास, वेदांत, उपनिषद, ब्रह्मसूत्र यांचा अभ्यास केलेला असला तरी देखील तो त्या शब्दांच्या आतमध्ये उतरला नसल्यामुळं त्याला मुक्ती नाही. मग ती मुक्ती नाही तर तो काय योनी प्राप्त करतो? ब्रह्म राक्षस होतो. म्हणजे तो जीव खरं तर अत्यंत सात्विक आहे, परंतु राक्षस योनीमध्ये आलेला आहे. तो कुणाला तरी पछाडतो आणि कोणाकडून तरी तो पुनश्च एकदा त्या वादविवादामध्ये येऊन आपली वासना शमवू पाहतो. अहंता गुणे ब्रह्म राक्षस झाले. खरोखर समाजामध्ये यांच्यापेक्षा आणखीन कोण हुशार असणार या पंडितांसारखे आहे? तयाहुनी व्युत्पन्न तो कोण आहे? त्यांच्यापेक्षा आणखीन पांडित्य, त्यांच्यापेक्षा आणखीन विद्वत्ता कोणाकडे असणार? ही व्युत्पन्नता कोणाकडे असणार? पण केवळ अहंकारापायी, आपण म्हणतो तेच खरं आहे या भूमिकेपायी, आपण ज्या शास्त्राध्ययनाचा अभ्यास करत आहोत त्या शास्त्राध्ययनाचं मर्म न कळाल्यामुळं ती मंडळी या ब्रह्मराक्षस अशा अधोगतीच्या योनीमध्ये जातात. ते आपलं स्वतःचं कल्याण साधून घेऊ शकत नाही. म्हणून समर्थ म्हणतात, मना सर्व जाणीव सांडून राहे. आपल्याला काही कळत नाही. आपण या शब्द साहित्याच्या भ्रामक मायाजाळामध्ये स्वतः कधी अडकू नये. आपण कोणीतरी आहोत या अहंकाराने कधीही स्वतः कुठलीही विद्वत्ता धारण करू नये, हेच माझ्या समर्थांचं सांगणं आहे. सज्जनो, हा आजच्या समाज जीवनामध्ये चालत असलेला एक भाग जणू काही समर्थ आम्हाला या श्लोकामधून सांगत आहेत. बघा, हा पंडित आणि संत मंडळी यांच्यामध्ये असलेला संघर्ष हा काही आजचा आहे का?
निश्चितच नाही. ज्यांनी ज्यांनी पांडित्य मिळवलं, ज्यांनी ज्यांनी वेदाध्ययन करून त्याच्यावरती संपूर्णपणे त्यांना कंठस्थ करून एक प्रकारे आपला स्वतःच्या बौद्धिक अखत्यारीमध्ये ज्यांनी त्याला आणलं, अशा सगळ्या मंडळींनी या संतांना आज्ञ मानलेलं आहे, त्यांच्याशी संघर्ष केलेला आहे. मग ते आपण आदी शंकराचार्यांच्या जीवनामध्ये देखील बघू शकता की ज्यांच्याशी संवाद करण्यासाठी तो मंडन मिश्र देखील भाया सरसावून उभा राहिला, त्यांची पत्नी देखील त्याच्याबरोबर आली, उभय भारती. आणि तोच संघर्ष आपल्याला माऊलीच्या काळामध्ये देखील दिसतो, जिथं शुद्धीपत्रासाठी पैठणला अनेक पंडितांनी माऊलीशीच संघर्ष केला, त्यांनाच समाजबाह्य ठरवलं, धर्मबाह्य ठरवलं. त्याच पंडितांनी तुकाराम महाराजांच्या गाथा बुडवण्याचं दुष्कर्म देखील केलंच ना. त्याच पंडितांच्या संघर्षामुळं नाथांना बहुजन समाजाला या परमार्थाकडे वळवताना किती प्रकारे यातनांना सामोरं जावं लागलं. त्याच पंडितांच्या संघर्षामधून ब्रह्मचैतन्य महाराजांना देखील नाम महात्म्य प्रस्थापित करताना एका वैचारिक संघर्षाला सामोरं जावं लागलं. आणि ही परंपरा आहे, त्यामुळे ही कधीही थांबणार नाही. समाजामध्ये नेहमीच विद्वत्ता आणि भक्तिभाव याचा जणू काही 36चा आकडा राहिलेला आहे. म्हणजे याचा अर्थ आपण असं समजू नये की विद्वत्ता, पांडित्य या सगळ्या गोष्टी त्याज्य आहेत. नाही, नाही. बघा, प्रत्येक पद मिळाल्यानंतर त्या पदाच्या बरोबर एक उपाधी आपल्याला प्राप्त होत असते. जसं एखाद्या शाळेमधल्या शिक्षिका जर उद्या हेडमास्तर झाल्या तर त्यांना हेडमास्तरीण बाई म्हणूनच बोलवलं जातं, ही उपाधी मागं लागते. तसं तुम्ही जेव्हा विद्वत्ता मिळवता तेव्हा विद्वत्ता मिळवल्यानंतर पंडित ही पदवी आपल्याला प्राप्त होते. अहो, ज्या नाथांचं मी उदाहरण तुम्हाला दिलं, त्या नाथांना आपल्या घरामध्येच आपला सुपुत्र श्रीहरी, त्याला श्रीहरी पंडितच म्हणायचे, त्या श्रीहरी पंडिताबरोबरच वैचारिक संघर्ष करावा लागला, कारण नाथ हे मूळतः संत वृत्तीचे होते आणि त्या संत वृत्तीला काही केल्या त्यांचा सुपुत्र श्रीहरी समजून घेऊ शकत नव्हता. का समजून घेत नाही? काय चुकतं या पंडितांचं? पहिली गोष्ट, वेदाध्ययन करणं, वेद अभ्यास करणं, पांडित्य मिळवणं, विद्वत्ता मिळवणं यामध्ये चुकीचं काही नाही. त्या विद्वत्तेबरोबर आलेल्या उपाधीमध्ये गुंतून जाणं यामध्ये सर्व प्रकारचे दोष सामावलेले आहेत. ते कसे ते आपण समजून घेऊयात. आता बघा, ही संत परंपरा आणि त्या त्या काळात चाललेला संघर्ष आपण बघतोच आहे. तसाच संघर्ष हा निरंतर चालू राहतो. आजच्याही काळामध्ये अनेक लोक डॉक्टरेट करतात. खूप चांगली गोष्ट आहे संत साहित्यावरती डॉक्टरेट करणं. अनेकांनी अनेकांनी ज्ञानेश्वरीवरती डॉक्टरेट केलेलं आहे, अनेकांनी भगवद्गीतेवरती डॉक्टरेट केलेलं आहे, अनेकांनी रामचरित मानसवरती डॉक्टरेट केलेलं आहे. पण गंमत अशी होते की ही डॉक्टरेट पदवी एकदा का आपल्या मागं लागली की सज्जनो, एक अहंकाराचा वारा देखील नकळतपणे आतमध्ये प्रवेश करू शकतो. तो एक झरोका उघडतो अहंकाराला आत येण्याचा. हा शमवण्याची पात्रता त्या डॉक्टरेट या पदवीमध्ये नसते. माझा नीट तुम्ही विचार समजून घ्या. बऱ्याचदा या विद्वत्तेने प्राप्त झालेली ती पदवी आम्हाला आपण त्याचा केलेला अभ्यास याच्याद्वारे प्राप्त होते, पण तो अभ्यास हा खरंच त्यामधलं सार आम्हाला प्रदान करणारा आहे का केवळ शब्दांचा फाफट पसारा आहे, हे तो परीक्षक ठरवू शकत नाही. कारण परीक्षक देखील त्याच शब्दजंजाळामधून जाऊन तो विद्वान झालेला असतो. खरा डॉक्टरेट कोण, खरा पंडित कोण, खरा विद्वान कोण, जो संत साहित्यामधलं सार समजून घेतो. तो त्या शब्द जंजाळामध्ये अडकत नाही. त्याला कदाचित तो ग्रंथ पूर्ण पाठ नसेल, त्याला त्या ग्रंथामधले दाखले देता येणार नाहीत, त्याला त्या ग्रंथामध्ये नीट काही सांगता येणार नाही, पण त्याला त्या ग्रंथाचं सार कळालेलं असतं बघा. आणि सज्जनो, ज्याला सार कळालं ना तो खऱ्या अर्थाने पंडित, तो खऱ्या अर्थाने विद्वान. कारण विद्वत्ता ही कधीच चुकीची नाही, पण असाराला विद्वत्ता मानणं हे जणू काही अहंकाराचं प्रतिनिधित्व करणारं आहे. बऱ्याचदा आपण ती डॉक्टरेट पदवी लावतो, पण आपली साधना त्या ग्रंथाची होत नाही. जसं आपण एखादी डिग्री मिळवतो ना इंजिनिअरिंगमध्ये, आणि त्यामध्ये आपण कदाचित युनिव्हर्सिटीमध्ये टॉपर असूत, पण 4-5 वर्षानंतर जर कोणीतरी आपल्याला तो एखादा MCQ विचारला किंवा एखादा फॉर्म्युला विचारला तर आपण म्हणतो अरे आता बघावं लागेल, बरेच वर्ष झाली ना, त्याचा अभ्यास नाहीये, सराव नाहीये. सज्जनो, कुठलाही ग्रंथ हा डॉक्टरेट पदवी मिळवून आपल्या घरामध्ये एक सर्टिफिकेट आणून देऊ शकतो, पण त्या ग्रंथाचं सार आहे त्याची निरंतर उपासना, त्या ग्रंथामध्ये लिहिलेल्या तत्वांप्रमाणे जीवन आचरण करणं, आणि ते आचरण करण्यासाठी तुम्हाला डॉक्टरेट असण्याची गरज नसते. तिथं तुम्हाला शरणागती असावी लागते, तिथं अहंकार शून्यता असावं लागतं.
त्या ग्रंथामध्ये जे सांगितलंय ते अंगीकार करण्याची भूमिका आपली असावी लागते. आमच्या गोंदोल्यामध्ये एकदा श्री महाराज देहात असताना असाच प्रसंग घडला होता की एकादशीचा दिवस होता आणि त्या दिवशी महाराजांचे एक सत्शिष्य पूज्य भाऊसाहेब केतकर ते तिथं गोंदोल्यामध्ये राम मंदिरामध्ये असताना महाराजांनी भाऊसाहेबांना सांगितलं की भाऊसाहेब, ही नाथ भागवताची पोथी आहे, आज एकादशी आहे, आपण वाचन करायला लागा, मी जरा जाऊन येतो. असं म्हणून महाराज कुठेतरी गेले. अर्ध्या तासांनी महाराज परत आले तर भाऊसाहेबांनी ती सगळी पोथी पुन्हा बांधून व्यवस्थित ठेवून दिली होती. म्हणाले, भाऊसाहेब लगेच थांबवली पोथी? भाऊसाहेब हात जोडून म्हणाले, महाराज मी ती पोथी आपण सांगितल्याप्रमाणे वाचायला सुरुवात केली, पण काही ओव्या गेल्यानंतर त्यामध्ये एक ओवी आली. त्याचा अर्थ असा होता की गुरु हा साक्षात परब्रह्म आहे, तो सांगतो त्यामध्ये सगळं सार सामावलेलं आहे, आपण ते सार ग्रहण करावं. अशा अर्थाची ओवी आल्यानंतर माझं समाधान झालं. आपण नामाव्यतिरिक्त दुसरं काही सांगितलं नाही, ते नाम आपण घ्यावं. मला वाटतं ग्रंथाचं सार मला उमगलं, म्हणून मी म्हटलं की आणखीन पुढं काही वाचायची गरज नाही, म्हणून मी ती ठेवून दिली. सज्जनो, हा शरणागतीचा भाव हा खऱ्या अर्थाने आत्यंतिक परमार्थामध्ये आपल्याला विद्वत्ता देणारा ठरतो. आणि या उलट आम्ही ग्रंथ कसे वाचतो किंवा ज्याला समाजाला आपल्या विद्वत्तेने प्रभावित करायचंय तो ग्रंथ कसा वाचतो, याचं उदाहरण श्री महाराज देताना म्हणायचे की एकदा शहरामध्ये राहणाऱ्या आपल्या मुलाला गावातल्या वडिलांनी एक पत्र लिहून पाठवलं. मुलाला शहरामध्ये ते पत्र मिळताच वडिलांचं पत्र आलेलं पाहून त्याने लगेच मस्तकी धारण केलं. वा वा वा, आपल्या वडिलांचं आपल्याला पत्र आलंय. व्यवस्थित फोडलं, वाचलं. त्यामध्ये वडिलांनी अगदी काकुळतीने लिहिलं होतं की यावर्षी दुष्काळ पडल्यामुळं शेतामध्ये पीक पाणी आलेलं नाही, तेव्हा काही पैसे गावाकडं पाठवायची व्यवस्था करावी. मुलांनी ते सगळं पत्र वाचलं, त्याला नमस्कार केला, वडिलांसाठी आदरभाव म्हणून त्याला देवघरामध्ये ठेवलं. पण श्री महाराज म्हणतात त्याने गावाकडं काही पैसे पाठवले नाहीत. सांगायचा उद्देश काय या उदाहरणामधून, की आपण संतांचे ग्रंथ वाचूत, अत्यंत पूज्य भावनेने वाचूत, त्यांना नमस्कार करूत, वंदन करूत, त्यांना 10 वेळा वाचून त्यांना कंठस्थ करूत, त्याचा अर्थ विस्तार करूत, पण नेमकं आपण ते करणार नाही जे संतांनी आम्हाला करायला सांगितलंय. इथं सगळी ही मेख आहे. आणि त्यापायी आपण बघतो की अनेक मंडळी खूप विद्वत्तापूर्ण बोलतात, परंतु बऱ्याचदा त्या विद्वत्तेमध्ये देखील आपल्याला वैचारिक गोंधळ अनुभवाला येतो. बऱ्याचदा त्यांच्यामध्ये निश्चयाचा अभाव दिसून येतो. बऱ्याचदा जशी वारं फिरेल त्याप्रमाणे ते आपल्या विद्वत्तेच्या आधाराने समोरच्या श्रोत्यांना प्रभावित करतात. काहीही करून त्यांना आपलं वर्चस्व त्या सभेमध्ये प्रस्थापित करायचं असतं. मला असेच एक डॉक्टर सद्गृहस्थ माहिती आहेत, त्यांचा कुठेतरी कार्यक्रम झाला आणि त्यावेळेला त्यांनी तिथं उपस्थित असलेल्या सगळ्यांना जणू काही आव्हान दिलं की माझ्या ज्ञानाशी जो कोणी तत्वार्थ करायला तयार असेल, आज मी त्याच्याशी तत्वार्थ करून त्याला हरवायला तेवढी विद्वत्ता धारण करून मी बसलेलो आहे. पण सज्जनो, बऱ्याचदा अशा पद्धतीचा मद अशाच व्यक्तीच्या अंतःकरणात येतो जो कधीच सद्गुरूच्या चरणांचा दास नसतो, ज्याने कधीही सद्गुरूंनी दिलेल्या साधनेला अंगीकारलं नसतं. त्याने केवळ आपल्या इंटेलिजंट कोशंटमुळं, आपल्या बौद्धांकामुळं या ग्रंथांना शालेय अभ्यासाप्रमाणे अभ्यासून त्यावरती वर्चस्व मिळवलेलं असतं. कदाचित तुम्हाला सायन्समध्ये मिळवलेली डिग्री नोकरी देऊ शकेल, पण ग्रंथसंपदेमधून मिळालेलं हे डॉक्टरेट तुमची तीच अवस्था करेल जी समर्थांनी सांगितली की अहंता गुणे ब्रह्म राक्षस झाले. त्यांना तो मोक्ष प्राप्त होणं शक्य नाही, त्यांना तो राम भेटणं शक्य नाही, किंबहुना त्यांच्या विद्वत्तेचा असा वापर होतो जसा समुद्राच्या पाण्याचा एखाद्या तहानलेल्यासाठी होतो. समुद्र एवढा अथांग आहे, तसे हे पंडित विद्वत्तेने परिपूर्ण असतात, पण एखादा तहानलेला त्यांच्याकडे जर आला तर त्याची तहान शमवण्याची ताकद देखील त्या पांडित्यामध्ये नसते. कारण ते पाणी जसं समुद्राचं खारट आहे सज्जनो, त्याप्रमाणे पंडिताचे शब्द हे कधीच एखाद्या सामान्य जीवाला राम सन्मुख करू शकत नाही. त्याच्या बौद्धिक असलेल्या ज्ञानामुळे तो जीव बऱ्याचदा गुदमरून जातो, त्याला एक प्रकारे घुसमट झाल्यासारखी अवस्था तिथं निर्माण होते. म्हणून समर्थ म्हणतात, तयाहूनी व्युत्पन्न तो कोण आहे. खरोखर मनुष्याला पडदमूर्ख म्हणावं की नाही मग अशा पद्धतीने, कारण एवढी हुशारी आहे, एवढं पांडित्य आहे, एवढं शब्दबळ आहे, परंतु आम्ही सारभूत गोष्ट विसरून गेलो. जे भगवंताच्या नामाचं प्रतिपादन या सगळ्या ग्रंथांनी केलंय, आम्ही त्याच्यावरतीच एक प्रकारे संशोधन करून डॉक्टरेट प्राप्त करून नेमकं नाम साधना विसरून गेलो, नेमकं भगवत भक्ती विसरून गेलो आणि या आपल्या पांडित्याचाच एक प्रकारे समाजाला प्रभावित करण्यासाठी वापर करत राहिलो. त्यातूनच जर आपण आपल्या पोटाची खळगी भरत राहिलो तर खरंच आपण स्वतःला व्युत्पन्न म्हणावं का? आपण खरंच पंडित आहोत का? आम्हाला खरंच मर्म कळालं का? आम्हाला खरंच सार कळालं का? त्यामुळे श्री महाराज म्हणायचे, मला शहरीपेक्षा खेडूत आवडतो, विद्वानापेक्षा अडाणी आवडतो. कारण काय? मना सर्व जाणीव सांडूनी राहे. हे सगळं अध्ययन करावं, सगळं वाचावं, सगळ्याच सार समजून घ्यावं आणि ते सार आहे नामामध्ये. आणि मग जसं आमच्या ब्रह्मानंदांनी केलं की महाराज आपल्या चरणांवरती डोकं जे ठेवलंय ते आता उचलणार नाही, आपण माझी बुद्धिमत्ता काढून घेतली असं म्हणा, तर मग मी माझे मस्तक आपल्या चरणांवरून उचलतो. सज्जनो, ही बुद्धिमत्ताच बऱ्याचदा आम्हाला ब्रह्मराक्षस होण्यासाठी कारणीभूत ठरते. त्यामुळं आपण आपल्या अहंकार शून्यतेकडं जाणारं साधन करणं हेच खऱ्या अर्थाने व्युत्पन्नता आहे, हेच खऱ्या अर्थाने पांडित्य आहे, हीच खऱ्या अर्थाने आपल्या जीवनामध्ये असलेल्या बुद्धीची खरी कसोटी, त्यातून मिळालेलं खरं फळ आहे. असो सज्जनो, आपल्याला देखील या सारभूत चिंतनामधून काही मनामध्ये प्रश्न असतील, काही आपले अभिप्राय असतील तर ते झी 24 तासच्या कमेंट बॉक्समध्ये आपण जरूर लिहावे. मी त्याचं निश्चितच वाचन करून आपल्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न करीन. आपण आता उद्याच्या सत्रामध्ये पुढील श्लोकाचं चिंतन बघूयात. जानकी जीवन स्मरण. जय जय राम.